जागा वाटपाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय, वीस टक्के काम अद्यापही बाकी आहे. त्याबाबत आज किंवा उद्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ. तसेच तीन पक्षांमधील जे जागा वाटप आहे ते आम्ही पूर्ण करू, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. ते म्हणाले आहेत की भाजपच्या वाटेला ज्या जागा आल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत याबाबत मांडणी आम्ही याआधीही भाजप केंद्रीय निवडणूक समितीसमोर सीईसीने केली आहे. त्यामुळे ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सीईसी निर्णय घेईल. तसेच ज्या जागा सुटू शकतात त्या संदर्भात पुढील सीईसी किंवा अध्यक्षांना अधिकार दिला तर त्यांच्या संमतीने जागा वाटप जाहीर होईल. ते म्हणालेत की आमच्या खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही. तीन पक्षांमध्ये अंतिम जागा वाटपाचा मुद्दा आमच्यासमोर सध्या शिल्लक आहे. महाविकास आघाडीने कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी जाहीर केली आहे. अनेकांचं म्हणणं आहे तिथे त्यांचा सन्मान राखला जावा. भाजप तिथे ही जागा बिनविरोध करणार का, असा प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला असता ते म्हणालेत की उद्या साताऱ्यात महायुतीने उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे, सगळ्यांना सन्मान आहे, मात्र हे राजकारण आहे. उदयनराजे दिल्लीत आहे, त्यांची अद्याप अमित शहा यांच्याशी भेट झाली नाही. याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की उदयनराजे आणि अमित शहा यांची आज भेट होईल, ते त्यांचं मत मांडतील. Bureau report, Saprem Marathi.